प्रेक्षको नमस्कार. छत्रपती हे DNAमध्ये आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रक्तारक्तात काय आहेत असं उदाहरण तुम्ही फक्त बघत नाही आहे, तर ते त्याची अंमलबजावणी सुद्धा दिसते तुम्हाला. जगातला एकमेव असा द्वितीय राजा झाला की संघटन कौशल्याच्या बाबतीत जगात कुठंच तुलना होऊ शकत नाही. सगळ्याच बाबतीमध्ये, सैन्यदल एकत्रित करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांची निवड करण्याच्या बाबतीमध्ये, लोकांना एकत्रित ठेवण्यामध्ये, रयतेला सुखी ठेवण्याच्या बाबतीमध्ये असे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही हा पाठीमागं रायगड पाहताय, ही प्रतिकृती आहे, जसा आहे तसा त्यांनी 100% बनवण्याचा प्रयत्न केला आहे. 50 वर्षापासून बनवला जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, 27 ट्रॉली दगड वापरलेत आणि 7 ट्रॉली माती वापरले. 1 महिना ते तयार करायला वेळ लागला. त्या सगळ्या संदर्भात त्यांचा काय एक्झॅक्टली कन्सेप्ट आहे, त्यांना याच्यातून समाजाला काय मेसेज द्यायचा आहे? फक्त जय शिवराय किंवा फक्त चंद्रकोर लावून चालणार नाही, तर वस्तुस्थिती पण आपल्याला समजून घ्यावी लागेल. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. सर नमस्कार, आपलं नाव काय म्हणाला?
माझं नाव आशिष प्रकाश साळुंखे.
मला या किल्ल्याबद्दल किंवा तो जो तुमचा कन्सेप्ट आहे त्याच्याबद्दल थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती सांगा.
थोडक्यात महत्त्वपूर्ण, जेवढं रायगडाविषयी बोलेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जेवढं जाणून घ्यायचा प्रयत्न करू तितकं आपल्याला कमीच वाटत जाते. आज ज्यावेळेस आपण हा किल्ला बनवत होतो, हा किल्ला बनवत असताना सर्वात प्रथम आमची टीम जी आहे ही प्रत्येक किल्ल्यावर जाते. त्या किल्ल्यावर गेल्यानंतर आहे का नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय विचारपूर्वक ह्या दुर्गाची निवड केली असेल आणि कोणत्या प्रकारे आहे का नाही आणि कशा प्रकारे आहे का नाही ह्याची नैसर्गिक बांधणी आहे ह्याचा अभ्यास करून त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक दुर्ग किल्ल्यांना आहे का नाही हे प्राधान्य दिलेलं आहे. आज ज्यावेळेस आहे का नाही आपण पाहिलं की पहिली राजधानी जी आहे स्वराज्याची ही आहे का नाही राजगड होती, त्यानंतर जी आहे ती रायगड आहे.
बरोबर.
राजगड हा एक कमकुवत गड नव्हता, पण त्यापेक्षा पण प्रबल आणि एकदम ताकदवान नैसर्गिकरित्या जर कोणता गड असेल तर आहे का नाही हा आपला रायगड होता. महाराष्ट्रात किंवा भारताच्या भूमीवर जर कुठे स्वर्ग असेल तर तो रायगडाशिवाय दुसरा नाही आहे. त्याचबरोबर दर दिवाळीला गेले 50 वर्ष आपण आहे का नाही अविरत अशी आहे का नाही सांगलीकरांसाठी आणि सांगलीमध्ये येणाऱ्या पाहुण्यांसाठी या किल्ल्यांची आहे का नाही आपण बांधणी करतो. जवळपास
हा साधारण किती गुंठे जागा आहे?
ही जागा जवळपास 5000 स्क्वेअर फूटची आहे.
ओके
आणि आत्ता जो रायगड किल्ला आपल्या समोर आहे तो जवळपास 40 बाय 60चा किल्ला आहे.
ओके, कल्पना करा.
40 बाय 60चा किल्ला आहे. जवळपास गेले एक महिनाभर आहे का नाही याचं काम चालू होतं. किल्ल्यावर असणाऱ्या ज्या सर्व वास्तू आहेत त्या वास्तूंपासून जे छोटे छोटे मावळे आहेत त्या मावळ्यांपासून आहे का नाही प्रत्येक जे काय बांधणी आहे किल्ल्याची ही योद्धा ग्रुप दुर्ग प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांमार्फत ही केली गेलेली आहे.
ओके ओके, मला सांगा, इन शॉर्टमध्ये जे छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत किंवा जेवढा पण छत्रपती शिवाजी महाराजांना जाणून घेणारा वर्ग आहे त्या सगळ्यांना काय मेसेज, काय सल्ला, काय सूचना देऊ इच्छित आहे?
छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वात पहिला म्हटलं तर त्यांची दूरदृष्टी, त्यांच्यावर जे झालेले संस्कार आहेत, त्यांच्या मासाहेब म्हणजे राजमातांचे जे संस्कार आहेत त्या संस्काराच्या आधारावरच आहे की नाही जे काही आपली स्वराज्याची बांधणी झालेली आहे ती झालेली आहे. आज मित्र हो, आपण आज समाजात जगत असताना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की जसे आहे का नाही छत्रपती शिवाजी महाराज झाले, जसे छत्रपती संभाजी महाराज झाले, त्यानंतर तिसरे छत्रपती तसे घडू शकले का? तसे बलाढ्य, तसे हुशार, तसे आक्रमक, तसे दुसरे छत्रपती घडू शकले का? तर का घडू शकले नाहीत ह्याचा सर्वात पहिला आपण विचार केला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, का घडू शकले नसते?
ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे जन्माला यावेत का, ज्यावेळेस आपण प्रत्येकाला प्रश्न विचारतोय, आज समाजात जगत असताना तुम्ही प्रत्येकाला विचारा छत्रपती शिवाजी महाराज हे जन्माला यावेत असं वाटतंय का, तर प्रत्येकजण हो म्हणतील, पण ते कुठे, तर शेजारच्या घरात. लक्षात घ्या, त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या आधी घोड्याला टाच मारणारी जिजाऊ या मातीत जन्माला आली पाहिजे.
असं का वाटतंय तुम्हाला?
कारण मृत्यूच्या दारात आहे का नाही आपल्या लेकराला पाठवायचं हे काहीच प्रत्येक आईच्या हृदयात हे जन्माला येत नाही, तर ते हृदय आहे का नाही तयार व्हावं लागतं.
बरोबर.
प्रत्येक माऊलीच्या मनात ज्यावेळेस आहे का नाही चांगली ही परस्त्री ही माते समान ही ज्यावेळेस भावना आपल्या मुलाच्या मनात ज्यावेळेस रोजवायची, ज्यावेळेस ती शिकवण दिली जाईल त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज खरे घडतील. आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस विचार करा, एक छत्रपती शिवाजी महाराजांनी जर हे स्वराज्य घडवलं असेल तर महाराष्ट्राच्या माती मातीमध्ये ज्यावेळेस प्रत्येक घरात राजमाता जिजाऊ जन्माला येईल आणि तिच्या पोटी जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील तर ह्या आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे दख्खन राज्याचं आणि आपल्या देशाचं नाव आहे का नाही कुठल्या कुठे असेल, म्हणजे अटके पार त्यावेळेस आहे का नाही महाराजांनी आहे का नाही स्वतःचं राज्य अटकपासून कटकपर्यंत आहे का नाही आपलं राज्य होतं. तसंच आहे का नाही आज आपल्या भूतलावर पण आहे का नाही जिथं जागा नसेल तिथंच छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज हरवला गेलेला असेल.
येस येस प्रेक्षक, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, त्यांनी जे विचार मारले ते अमूल्य आहेत. आज सोशल मीडियावरती अर्धनग्न नाचणारा धांगडधिंगा तुम्ही पाहता, पण या छत्रपती शिवरायांनी आणि त्यांच्या सगळ्या सवंगड्यांनी, मावळ्यांनी या भूमीसाठी जे काही योगदान दिले ते अतुलनीय आहे, ते न विसरण्यासारखं आहे. या सगळ्यांचा लेखाजोखा प्रत्येक व्यक्तीने जर केला तर मला नाही वाटत की आपण चुकीच्या मार्गाने जाईल किंवा व्यसनाधीन होईल. सो हा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि आत्ता जे सरांनी सांगितले ते लक्षपूर्वक पुन्हा एकदा ऐका व्हिडिओ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल तर दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद, तुमचे विशेष आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.